नमस्कार, आज आपण पाहणार आहोत धाराशिव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पैलवान माऊली कोकाटे पुणे हनुमान आखाड्याचा पैलवान विरुद्ध रोहित जवळकर पैलवान हा लोणी काळभोरला सरावाला यांची कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत धाराशिव या ठिकाणी झालेली. ही एक चांगली कुस्ती आज आपण आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर मग पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध पैलवान रोहित जवळकर यांची कुस्ती पाहूया.
प्रतीक भक्त विकसित तयार. गोकुळ वस्ताद तालमीचे वस्ताद श्यामराव यादव यांचा तो चिरंजीव.
तुषार पुरी रेड कशो और माऊली चंदारी ब्लू कशो.
पुढचे स्पर्धक माती आखाड्यावर तयार राहायचं आहे. राहुल सोळ वाशिम लालपीठ,
हर्षद कोकाटेनं ताबा घेतलाय. पहा 6 गुणाने हर्षदनं उर्फ माऊली उर्फ माऊली माऊली म्हटलं जातं त्याला.
महेंद्र गायकवाड सोलापूर निळे तयार राहायचं.
महाराष्ट्रात प्रसिद्ध अशा पैलवानांची नावही आप सर्वांना माहित आहे. स्कोरशीट द्या. दानवले पाटील, प्रशांत दानवले पाटील 2 नंबर मॅटला. भारंदा सही अंदाज भारंदा
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणाधिक्यानं माऊली कोकाटे विजयी झालेला आहे.
10 गुणांची लढाई. तांत्रिक गुणाधिक्यावरती हर्षद कोकाटे विजयी. चला यानंतर वैभव रासकर रेड कशो भारंदा.
सद्दाम शेख छत्रपती संभाजीनगर लाल पट्टीतला पैलवान
4-6 अशा गुण फरकाने कुस्ती चालू आहे.
आणि अभिजित भोसले सोलापूर.
माती.